अजित ओढेकर. अमोल, प्रज्ञा.
अजित सर, प्रश्न असा आहे की आत्ताच अपडेट हाती आली आहे की सीमेवरती ITBP, SRPF आणि BSFच्या सगळ्या जवानांना, सगळ्या स्पेशल स्क्वॉड्सना बोलवण्यात आलेलं आहे, त्या टीम्सना तिकडे बोलवण्यात आलंय. जरी स्थानिकांच्या सुरक्षेचा मुद्दा इकडे महत्वाचा असला तरी सध्या ज्या मुवमेंट्स आहेत लष्कराच्या त्या जर पाहायच्या झाला, तुमचा जो तजुर्बा आहे, where we are heading now, आपण कुठे कोणत्या दिशेनं जातोय?
खरं.
ABP माझ्याच्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार आणि आभार मला आपण इथं बोलवल्याबद्दल. काल ॲक्च्युली भारताचं ऑपरेशन सिंधू याचं फेज 1 झालं आणि आपण त्यावेळेस डिक्लेअर केल्याप्रमाणे आम्हाला कुठल्याही प्रकारे एस्कलेट करायचं नव्हतं आणि दुर्दैवाने पाकिस्तानने मात्र आज पहाटे आपल्या एकंदरीत 15 ठिकाणांवरती ज्या ठिकाणी मिलिटरीच्या इन्स्टॉलेशन्स आहे त्याच्यावर हल्ला केला.
हो.
बघितलं तर आपण श्रीनगर असो, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, कपूरथला, जालंधर, लुधियाना, आदमपूर, बठिंडा, चंदीगड, नाल, फलौदी, उत्तराली, भुज, म्हणजे LOCला लागून असलेली शहरं तर चंदीगडसारखं भरपूर आतमध्ये असलेलं आर्मीचं इन्स्टॉलेशन, याच्यावर त्यांनी हल्ला करायचा प्रयत्न केला.
हो.
पण भारताच्या सजग असणाऱ्या एअर डिफेन्स सिस्टीमने त्या सगळ्यांचा आपण हवेतल्या हवेत निष्ठ नायनाट केला आणि त्यामुळे आपल्याला नुकसान काही झालं नाही.
हो.
आणि त्याच्या विरोधामध्ये आपण त्यांच्यावरती एकंदर 6 ठिकाणी हल्ला करून त्यांची एअर डिफेन्स सिस्टीम सगळी मोडकळीला आणली, अशी आताची लेटेस्ट मी ऐकलेली बातमी आहे.
हो.
आता या सर्व गोष्टी लक्षात घेतला तर असं लक्षात येत आहे की भारताला नाईलाजाने का होईना एस्कलेशन होऊन वॉर सदृश परिस्थिती निर्माण होती आहे.
हो.
कारण pakistan सरळ ऐकणार नाही असा आमचा सगळ्यांचा कयास होताच, पण ते इतक्या लवकर तो या परिसरात वाटलं नव्हतं.
बरं.
आणि म्हणून जर समजा वॉर जर सुरू झाली तर अंतर्गत सीमेवरती SRP असो, CRP असो आणि इतर सिव्हिल ज्या सिस्टीम्स आहेत त्यांना आपण डिप्लॉय करून सामान्य नागरिकांना संरक्षण करणं, संरक्षणाबद्दल त्यांना माहिती देणं, हे करायचं काम सुद्धा आपल्या सरकारचं आहे.
बरं.
ते अतिशय योग्य आणि त्या दृष्टिकोनातून अतिशय चांगलं पाऊल आहे.
बरं.
कारण याच्या पुढे काय होईल असा पुढचा प्रश्न बऱ्याच लोकांना पडतो. कारण आज भारताने स्वतः डिक्लेअर केल्याप्रमाणे आज आम्ही फक्त प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि कशाकरता दिलं की तुम्ही आमच्या 15 शहरांवरती हल्ला केला, मिलिटरी एस्टॅब्लिशमेंटवर तुम्ही हल्ला केला, त्याला लिमिटेड उत्तर म्हणून आम्ही तुमच्या ठिकाणचे 6 भागातले त्याचं महत्त्वाचे आहेत, लाहोर, सियालकोट, मुरिदके, कराची, रावळपिंडी, म्हणजे ज्या ठिकाणी pakistan सैनिकांचं आर्मी हेडक्वार्टरसारख्या एस्टॅब्लिशमेंट आहेत लाहोरसारखं महत्त्वाचं शहर आहे, त्या ठिकाणी आपण त्यांच्या एअर डिफेन्स सिस्टीम पूर्णपणे नायनाट केला आणि त्याच्याकरता वापरलेले आपले जे ड्रोन्स वगैरे आहेत त्यांनी अतिशय उत्कृष्ट अचूक काम केलेलं आहे की ज्याचा धसका पूर्ण पाकिस्तानने घेतला आहे.
हो
त्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळालं त्यांच्या लोकसभेमध्ये त्यांचे खासदार लोकसभेत रडत होते या विषयावरती की हमको भगवान ही बचा सकता है.
हो हो
नक्कीच पाकिस्तानला आता भगवान सुद्धा वाचवणार नाही असं मला त्यांना सांगायचं आहे.
बरं.
खरंय. पुरोहित सर, प्रश्न असा आहे की गेल्या 2 दिवसांपासून आपण दोन्हीकडनं होणाऱ्या ज्या काही कारवाया बघतोय त्या हवाई दलाशी संबंधित आहेत. एअर स्ट्राईक्स असतील किंवा पाकिस्तानकडून जे काही हल्ले करण्याचा प्रयत्न झाला, त्यानंतर भारताने जे काही प्रत्युत्तर दिलं वगैरे वगैरे. यानंतर आता ज्यावेळी पाकिस्तानची एअर डिफेन्स सिस्टीम सुद्धा उद्ध्वस्त करण्यात आपल्याला यश आलेलं आहे, त्यावेळी आता जमिनीवरच्या युद्धावर किंवा जमिनीवरच्या सैनिकांचा वापर करण्याकडे कल असू शकतो का, आणि त्या दृष्टीने आता दोन्ही देशांची पुढची काय रणनीती असू शकते?
आता असं आहे की आपण वायुशक्ती जी वापरलेली आहे, ज्याला आपण एअर पॉवर म्हणतो, ती आपण बघतोच आहे की गेले 2 दिवस कशी वापरलेली आणि ती किती इफेक्टिव्ह, किती प्रबळ असं आहे ते, आणि पाकिस्तानची काय स्थिती झालेली ते आपण आता बघतोच आहे.
हो.
आता यानंतर गंमत अशी आहे की थलसेनेला, समजा पाकिस्तानच्या थलसेनेला काहीही कारवाई करायची असेल, LOCच्या मध्ये जे किरकोळ फायरिंग वगैरे ते सोडून जर त्यांना मेजर काही करायचं असेल तर त्यांना एअर कव्हर जे पाकिस्तानकडनं लागेल ते आता नाहीसं झाल्यासारखं आहे. कारण त्यांना त्यांचं कवच, आपण एअर डिफेन्स काय बघितलं तर इथं कवच सारखं आहे. तो कवच जर आपण त्याच्यात आपण खूप छेद केले असले, मी असं नाही म्हणत की पूर्ण एअर डिफेन्स सिस्टम त्यांची आपण बर्बाद केली आहे, कारण त्यांच्यात सुद्धा आहेत अजून काही काही ठिकाणी, पण मेन मुख्य ठिकाणी आपण जे त्यांना त्याच्यात छेद केलेले आहेत ते आता त्यांना परत ती एअर डिफेन्स सिस्टम ऑपरेशनल करायला हा खूप वेळ लागणार आहे.
हो
ते करता येईल की नाही हा सुद्धा मोठा प्रश्न आहे.
बरं
तर एअर पॉवर किंवा वायुशक्तीच्या शिवाय कुठलंही तुम्ही समुद्रात असा, थलसेनेत असा, हे लढू शकत नाहीत आणि लढले तरी त्यांचं खूप नुकसान होईल, त्यांना जीत तर अजिबात मिळणार नाही.
बरं.
सो आपण वायुशक्तीनी भारतीय वायुसेनेच्या मार्फत आपण काय दाखवलंय, आपण दाखवलंय की पाकिस्तानला की तुमच्याकडे आता तुमचं कवच नाहीसं झालेलं आहे, तुम्ही किती जरी बोललात, काही जरी केलं तरी तुमचं किती नुकसान होईल याचं एक आपण प्रतीक दिलेलं आहे त्यांना.
हो खरंय.
माझी अशीच आशा आहे की त्यांना आता तरी थोडीशी अक्कल आली पाहिजे, थोडंसं ज्ञान आलं पाहिजे, बुद्धी आली पाहिजे आणि आता हे सगळं त्यांनी जे केलेलं आहे ते बंद केलं पाहिजे, कारण त्यांचं नुकसान अधिक होणार आहे जर त्यांनी अजून हे कंटिन्यू केलं तर.